खरं प्रेम ओळखा. तो तुम्हाला खरंच मनापासून प्रेम करतो की फक्त दाखवतो? नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका अशा विषयावर बोलणार आहे जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, प्रेम आणि नातं. आजच्या काळात नात्यांची दुनिया म्हणजे एक कोडंच वाटतं. सोशल मीडियावर बघा ना, सर्वत्र परफेक्ट कपलच्या फोटोंचा पाऊस, रोमॅन्टिक रील्स आणि फॉरेव्हर लव्ह स्टोरीज बघून वाटतं जणू प्रेम सगळीकडे ओसंडून वाहतंय. पण एक मिनिट थांबा बरं. खरं प्रेम एवढं सोपं असतं का? ते खरंच असतं का, की फक्त एक सुंदर दिखावा? आणि जेव्हा विषय पुरुषांचा येतो, तेव्हा गोष्ट आणखी क्लिष्ट होते. का बरं? कारण बहुतेक पुरुष आपल्या मनातलं सहजपणे सांगत नाहीत. ते आपल्या खऱ्या भावना हसूच्या मागे, शांततेत आणि बहाण्यांमध्ये लपवून ठेवतात. आणि म्हणूनच अनेक स्त्रिया विचारात पडतात, शंका घेऊ लागतात, हा माणूस खरंच माझ्यावर प्रेम करतोय का, की फक्त वेळ घालवतोय? तर एक गोष्ट मनात घट्ट बांधा. खरं प्रेम गोड शब्दांनी ओळखू येत नाही. I love you म्हणणं सोपं असतं, पण प्रेम दिसतं ते त्याच्या वागण्यात, उपस्थितीत आणि लहानशा कृतींमध्ये. तर आज मी तुम्हाला असे 15 महत्त्वाचे संकेत सांगणार आहे, जे तुम्हाला स्पष्ट सांगतील तो माणूस तुम्हाला मनापासून प्रेम करतो की फक्त नाटक. ध्यानात ठेवा, हे मुद्दे ऐकल्यावर तुमचं मन कधी आनंदाने भरून जाईल, तर कधी तुम्हाला थांबवून विचार करावासा वाटेल. तर मग चला, आपण आता सुरू करूया. नंबर 1, तो तुम्हाला आपला वेळ देतो. आजच्या धावपळीच्या जीवनात सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती? वेळ. पैसे, गिफ्ट्स, सरप्राईज सगळं मिळतं, पण वेळ फक्त त्या व्यक्तीचा मिळतो जी खरंच आपली काळजी करते. जर तो किंवा ती जर तो तुमचा मेसेज लगेच वाचतो, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतो आणि कधी नंतर बोलू असं म्हणत नाही, तर समजा तुम्ही त्याच्यासाठी फक्त एक नाव नाही, त्याची प्रायोरिटी आहात. जो माणूस फक्त मोकळ्या वेळात आठवतो तो सोयीचा असतो, पण जो माणूस व्यस्त दिवसातसुद्धा तुमच्यासाठी काही क्षण चोरतो, तोच खरंच कमिटेड असतो. आता पाहूया नंबर 2, तो तुम्हाला सन्मान देतो. खऱ्या प्रेमाची खरी ओळख काय असते माहीत आहे का? रोमॅन्टिक डेट्स, गोड मेसेजसाठी नाही, ती असते इज्जत.
जर तो तुमचं मत ऐकतो, त्याला महत्त्व देतो, तुमच्या निर्णयात तुम्हाला साथ देतो, तर हे फक्त प्रेम नाही, हा तुमचा सन्मान आहे. आणि सन्मान फक्त घरच्या चार भिंतीत नाही दिसत, तर जगासमोरही. जेव्हा तो तुम्हाला अभिमानाने ओळख करून देतो, तेव्हाच कळतं तुम्ही त्याच्यासाठी पर्याय नाही, त्याची दुनिया आहात. नंबर 3, तो तुमच्यावर भरोसा ठेवतो. नाती सुंदर चेहऱ्यावर नाही टिकत, ते टिकतात भरोशावर. जो पुरुष आपल्या कमतरता, भीती आणि भावना लपवत नाही, तो खरंच जोडलेला असतो. नकली प्रेम नेहमी संशय निर्माण करतं, पण खरं प्रेम असतं पारदर्शक, जिथे शब्द आणि कृती दोन्ही एकच गोष्ट सांगतात, सत्य आणि विश्वास. नंबर 4, त्याच्या प्राथमिकता बदलतात. खरं प्रेम झालं की माणसाची दुनिया बदलते. त्याच्या प्रत्येक प्लॅनमध्ये तुमचं नाव येऊ लागतं. लहान आउटिंगपासून ते मोठ्या निर्णयांपर्यंत. तो तुम्हाला लपवत नाही, तर अभिमानाने दाखवतो. नंबर 5, तो तुम्हाला जसे आहात तसे स्वीकारतो. खरं प्रेम तुम्हाला बदलायला लावत नाही, ते तुमच्या दोषासह, कमतरतेसह तुम्हाला स्वीकारतं. जो तुम्हाला सांगतो, तू जशी आहेस तशीच सर्वात सुंदर आहेस, तोच खरंच तुमच्या मनाशी जोडलेला असतो. नंबर 6, तो छोट्या गोष्टीतून प्रेम दाखवतो. तुमचा मूड, तुमची थकवा, तुमची आवड तो विचारल्याशिवाय ओळखतो. तुम्हाला आनंदी पाहण्यासाठी छोटी छोटी गोष्ट करतो. हे क्षणच सांगतात, हे नातं खरं आहे. नंबर 7, त्याच्यात संयम आहे. जेव्हा तुम्ही चिडता, दुखावता, तो प्रतिक्रिया देत नाही. तो शांत राहतो, समजून घेतो. हा पेशन्स म्हणजे खरं प्रेमाचं बळ आहे. नंबर 8, तो बराबरीचा दृष्टिकोन ठेवतो. खऱ्या नात्यात वर खाली नसतं, दोघे समान असतात. तो तुम्हाला कमी दाखवत नाही, तुमच्या मताचा आदर करतो. हेच आहे आरोग्यदायी प्रेमाचं लक्षण. नंबर 9, तो त्याग करतो. कधी आपल्या सोयी बाजूला ठेवून तुमच्यासाठी वेळ देतो, झोप कमी करतो. हेच लहान त्याग मोठं प्रेम दाखवतात. नंबर 10, तो तुमच्यासमोर आपलं खरं रूप दाखवतो. तो नकली मुखवटे घालत नाही. तो तुम्हाला आपले दोष, भीती आणि कमतरता दाखवतो, कारण त्याला विश्वास असतो की तुम्ही त्याला स्वीकाराल. नंबर 11, त्याची उपस्थिती सुकून देते. खरं प्रेम म्हणजे फक्त रोमांस नाही, असतं शांती, सुरक्षितता आणि स्थिरतेचं प्रतीक. जिथे तुम्हाला वाटतं, हा माझ्यासोबत असेपर्यंत मी ठीक आहे. नंबर 12, तो संवाद टिकवतो. तो फक्त बोलत नाही, ऐकतोही. तुमचे शब्दच नव्हे तर शांतताही समजतो. हे संवाद नातं जिवंत ठेवतात. नंबर 13, तो तुमच्या कुटुंबियांचा सन्मान करतो. तो फक्त तुम्हालाच नाही, तुमच्या आई-वडिलांनाही, मित्रांनाही आदर देतो. त्यांना आपल्यासारखं समजतो. हे खरं प्रेमाचं परिपूर्ण लक्षण आहे. नंबर 14, तो भविष्यासाठी योजना करतो. तो फक्त आज नाही, उद्याही तुमच्यासोबत असण्याचं स्वप्न पाहतो. लग्न, घर, मुलं, स्वप्न सगळं तुम्ही दोघं एकत्र पाहता.
नंबर 15, तो तुम्हाला स्वातंत्र्य देतो. खरं प्रेम कधीही कैद करत नाही. ते पंख देतं, उडायला शिकवतं. जो तुम्हाला तुमचं करिअर, स्वप्न, आयुष्य जगू देतो, तोच तुम्हाला मनापासून प्रेम करतो. म्हणून बघा, जर हे गुण तुमच्या नात्यात आहेत तर अभिनंदन, तुम्ही खरं प्रेम शोधलं आहे. पण जर काही गोष्टी कमी वाटत असतील तर स्वतःला प्रश्न विचारा. कारण तुमचं आयुष्य मौल्यवान आहे, तुमचं मनही मौल्यवान आहे आणि तुम्ही फक्त खऱ्या प्रेमाच्या लायकीचे आहात. तर लक्षात ठेवा, प्रेम कधी तुम्हाला तोडत नाही, ते तुम्हाला घडवतं. खरं प्रेम म्हणजे जिथे तुम्ही स्वतःला अधिक आत्मविश्वासू, अधिक मजबूत, अधिक सुंदर वाटता. धन्यवाद.